मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला. संपूर्ण राज्यातली परिस्थिती पाहिली तर प्रत्येक केंद्रावरती तलाठी कार्यालय असेल किंवा प्रत्येक शासकीय विभागाच्या भागामध्ये महिला भगिनी मोठ्या संख्येने जाऊन फॉर्म भरण्याचं किंवा अर्ज मागण्याचं काम करतायत.
लवकर घ्या,
आणि हे फॉर्म घेत असताना या संपूर्ण योजनेमध्ये तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय, फॉर्म घेत असताना महिला भगिनींना काही चुकीच्या पद्धतीने माहिती दिली जाते की फॉर्म संपत आलेले आहेत, जर तुम्हाला फॉर्म पाहिजे असेल तर 1 रुपयाचा फॉर्म झेरॉक्स 100 रुपयाला घेतला जातो.
लवकर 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 घ्या.
काही ठिकाणी तलाठी कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखला मिळावा याकरता देखील काही पैसे मागितले जात आहेत.
ठीक ठीक
माझी सन्माननीय महसूल मंत्र्यांना विनंती आहे की आपण संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ याबाबत सूचना द्यावी की या योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे देऊ नये किंवा कुणी मागितले त्यावरती कठोर कारवाई करावी.
ठीक आहे, ठीक आहे अण्णा, अण्णा ठीक आहे. शासनाने याच्यावरती दखल घ्यावी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील अण्णा शेळकेंनी जो प्रश्न उपस्थित केला याच्यावरती काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी देखील त्याच्यावर सभागृहात निवेदन केलेलं आहे. वरच्या सभागृहामध्ये आज सन्माननीय महिला बालकल्याण मंत्री श्रीमती आदितीताई तटकरेंनी देखील याच्यावर निवेदन केलेलं आहे. या ठिकाणी मी देखील सरकारच्या वतीनं स्पष्ट सांगतो की 31 ऑगस्ट पर्यंत यावर आदिती तटकरेंनी 31 ऑगस्ट पर्यंत या योजनेला मुदतवाढ दिलेली आहे. एक पैसा देखील कुठल्याही कर्मचाऱ्यांनी याचे अर्ज भरण्यासाठी, दाखले काढण्यासाठी जर मागितले, काल एक मिनिट माझं संपू द्या, अरे आमचं संपू द्या ना मग बोला, अरे आमचं संपू द्या, हो त्यांचा माईक कसा चालू केला, इकडचं संपू द्या ना.
ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून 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 घ्या. मंत्री महोदयांचं होऊ द्या, ऐकून घ्या,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, एक पैसा देखील जरी कुणी घेतला तरी त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. काल एका तलाट्याला तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबित केलेलं आहे आणि मुदतवाढ दिल्यामुळं कुठेही अशा पद्धतीची गर्दी होणार नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, ऐकून परत पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या उत्तर.
याच्या पुढे जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्य सचिवांना काल सांगितलेलं आहे, तालुक्या तालुक्यामध्ये या योजनांच्यासाठी सरकारी कॅम्प लावायला लागले तर सरकारी कॅम्प सुद्धा लावा, तशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना द्या, असं माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना काल सांगितलेलं आहे.
जाऊ द्या, पुढे घेऊ साहेब. दिले उत्तर, समर्पक उत्तर दिलेलं आहे जयंत पाटील साहेब. जयंत पाटील साहेब, समर्पक उत्तर आहे मंत्री महोदयांचं.
आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही खालून अध्यक्षांना कसं काय कुठे सांगताय? अध्यक्ष महोदय, मुद्दा एवढाच आहे की आज टीव्हीवर तलाठी पैसे घेतायत अशी हे अर्ज देण्यासाठी बातम्या चालू आहेत. अध्यक्ष महोदय, काही उत्साही कार्यकर्ते स्वतःचे फोटो लावून अर्ज भरून घेतायत आणि त्याला काही फी लावतायत, त्याला जादा अतिरिक्त पैसे घेतायत. राज्यभर महिलांची फसवणूक करण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात चालू आहे. माझी विनंती मंत्री महोदयांना एवढीच आहे की असे जे काही अर्ज असतील ती शासकीय कार्यालयात स्वीकारा. वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे फॉर्म भरायचं बंद करा आणि सरकारी कार्यालयात अर्ज ठेवा, सरकारी कार्यालयात अर्ज भरून घ्या.
मंत्री महोदय, आता शेवट.
दादा बोलणार आहे तुम्ही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, भाऊ बोलताय.
सुधीर भाऊ.
सन्माननीय जयंत पाटील साहेब जे म्हणाले, काही कार्यकर्ते, अध्यक्ष महाराज, हे काँग्रेसच्या जाहीरनाम्याचं खटाखट खटाखट जोडून याला ते जोडण्याचा प्रयत्न करून फॉर्म छापले गेले. चंद्रपूरमध्ये तर शेवटी SP ला आदेश द्यावा लागला की अशा पद्धतीने मुद्दाम गैरसमज समाजात पसरवायचा, महायुतीच्या सरकारने केलेली योजना बदनाम होण्यासाठी काही सेंटरचे लोक जे विशिष्ट भूमिकेचे आहे तेही अशा पद्धतीने 1 रुपयाचे 10 रुपये 50 रुपये मागतायत आणि म्हणून सरकारच्या वतीने अशा सेंटरला रद्द करण्याचा निर्णय घेण्यात येईल. अशा सेंटरची तक्रार आली की एका विशिष्ट राजकीय पक्षासाठी हे काम करताय, असे सेंटर पैसे मागितले म्हणून रद्द करण्यात येईल.
दिलेला आहे.
त्या चिडीच्या भरात त्यांनी दिलेलं उत्तर खरं मानता येणार नाही, तुम्ही उत्तर द्या.
लक्षवेधी. नाईक साहेब, लक्षवेधी क्रमांक
अध्यक्ष महोदय, एक मिनिट. सन्मान्य अध्यक्ष महोदय, शेवटी आपणही ज्येष्ठ मंत्री राहिलेला आहात, मंत्रिमंडळाची संयुक्त जबाबदारी आहे आणि नाही रागवून दिला असलं, रागवून जरी दिला असलं तरी त्यांनी जे उत्तर दिलंय तसं जर कुणी फोटो लावत असेल कुणाचा अशा पद्धतीनं, आता लक्ष द्या ना, आता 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 उत्तराकडे लक्ष द्या. तर अशा पद्धतीनं कुणालाही कोणाचा फोटो लावून, कारण काय झालंय पाटील साहेब, या ठिकाणी योजना आपण आणली, सभागृहामध्ये ज्यांनी ह्या योजनेवरती टीका केली, या योजनेला ज्यांनी त्या योजनेबद्दल आक्षेप घेतला त्यांचेच समर्थक काय फोटो लावा लागलेत बाहेर आता की आम्हाला आम्ही आणलं, आम्ही आणलं. त्यामुळं आता कसं आहे, जी योजना या सरकारनं आणली त्या योजनेला केवळ फॉल्स नरेटिव्ह सेट करून
लक्षवेधी क्रमांक 5. नाईक साहेब, आपली घेताय का दुसरी पुढची घेऊ? लक्षवेधी क्रमांक 5.